Maharashtra 18 News, आवाज महाराष्ट्राचा.
पिंपरीतील गेल्या अनेक वर्षांपासून त्यागमूर्ती माता रमाई स्मारकाचं काम रखडलेलं आहे. पिंपरी चिंचवड शहरामध्ये पिंपरी महानगरपालिकेसमोर तसेच पिंपरीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासमोर अनेक वर्षांपासून त्यागमूर्ती माता रमाई स्मारक व्हावं म्हणून आंदोलन करण्यात आलं. मात्र त्यागमूर्ती माता रमाई यांच्या स्मारकाच्या कामाला आतापर्यंत मुहूर्त लागलेला दिसत नाही. त्यागमूर्ती माता रमाई यांची जयंती काही दिवसात येत आहे. जयंतीच्या दिवशी माता रमाई स्मारक व्हावं यासाठी वंचित बहुजन आघाडीने बेमुदत धरणे आंदोलन केलं आहे. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच नव्हे तर इतर संघटनांनी देखील या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे आणि या बातमीचा आढावा घेतला आहे maharashtra18 न्यूजचे संपादक देवा भालके यांनी. पाहुयात सविस्तर.
गेल्या अनेक वर्षापासून आपण बघतोय की माता रमाई स्मारक जे आहे ते रखडलेलं आपल्याला पाहायला मिळते आणि यातच आता वंचित बहुजन आघाडीचे पिंपरी चिंचवड शहर सचिव राजेंद्र साळवे आहेत, यांनी आजपासून बेमुदत आंदोलन जे आहे ते पुकारलेलं आहे आणि त्यांची मागणी काय आहे आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नेमकी माता रमाई स्मारक जे आहे ते रखडल्याचं आपल्याला पाहायला मिळते. अशातच तुम्ही आत्ता बेमुदत आंदोलनाचा पवित्रा घेतलेला आहे, काय सांगाल?
गेली 10-15 वर्षापासून हे पिंपरी चिंचवड शहरामध्ये त्यागमाता रमाई मातेचा स्मारकासंदर्भात लढा सुरू आहे. गेली पिंपरी चिंचवड शहरातील संघटना असतील, विविध पक्ष असतील, जे काही राजकीय पक्ष असतील, त्या सर्वांच्या वतीने इथं भरपूर लढे झालेले आहे. परंतु इथलचं जे प्रशासन आहे, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं प्रशासन आहे, हे चालढकलपणा करत आहे. साधी सरळ गोष्ट आहे की त्यांनी 12 फुटी त्यागमूर्ती माता रमाईचा पुतळा हा बनवून तयार करून ठेवला आहे. मग तुम्ही ते बसवणार कुठं आहात? म्हणजे दिशाभूल कशी आहे? जी मागची जागा आहे ती मागची जागा फक्त PMPL कडून एक मिटिंग घ्यायची आणि ते PMPL कडून ती जागा आपल्याकडे हस्तांतर करायची. ती जागा ही कोणाची होती पहिली? ही आपल्या महानगरपालिकेचीच जागा होती, परंतु काही कारणास्तव ही आपण PMPLला ही जागा येथील प्रशासनाने दिली होती. परंतु PMPLने ती जागा कोणत्याही उपयोगात न आणल्यामुळं आपण ती जागेची मागणी केलेली आहे आणि ती निरुपयोगी जागा ही स्मारकासाठी द्यावं असे आम्ही त्यांना सांगतो. या पिंपरी चिंचवड शहरामध्ये जर आपण पाहिलं तर जागोजागी अनेक भूखंड हे बिल्डरांच्या घशात या प्रशासनाने घातलेले आहे. अनेक बिल्डरांना पोचण्याचं काम या भूखंडाच्या मार्फत या प्रशासनाने केलेलं आहे. परंतु आम्ही जे 25-30 गुंठ्याची जी जागा आहे ती फक्त त्यागमूर्ती माता रमाईच्या स्मारकासाठी मागत आहोत, तर यांच्या पोटात काय पोटशूळ उठला का काय असं आम्हाला आता शंका यायला लागली. गेल्या अनेक संघटनांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व त्यागमूर्ती माता रमाई स्मारक समितीच्या वतीने मागच्या वेळेस शहराच्या वतीने खूप मोठं आंदोलन केलं होतं. त्यात सर्व पक्षीय लोक, संघटनाचे लोक सामील झाले होते आणि आयुक्तांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की आम्ही लवकरच हा जो प्रश्न आहे, हा तिढा आहे, आम्ही लवकरात लवकर सॉल्व्ह करू. परंतु त्यांनी फक्त चाल ढकलपणा केला आणि ते आंदोलन आमचं मोडकळीस आणलं. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने त्यांना अनेक वेळा निवेदन देण्यात आले, आंदोलनही झाले, परंतु हे आयुक्त काय जुमानाला तयार नाही. त्यामुळे हाच आम्ही शेवटी 26 नोव्हेंबरला एक पत्र दिलं आणि त्या पत्रामध्ये ठणकावून सांगितलं, जर ह्या लवकरात लवकर तुम्ही जर या त्यागमूर्ती माता रमाई स्मारकासंदर्भात जर योग्य निर्णय घेतला नाही तर येणाऱ्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडी ही तीव्र निषेध करून, तुमचा महापालिकेचा तीव्र निषेध करून बेमुदत धरणे आंदोलन पुकारण्यात येईल. त्यानुसार आजच्या तारखेला आम्ही पोलीस प्रशासनाला काल पत्र देऊन आज या ठिकाणी आम्ही बेमुदत धरणे आंदोलन पुकारलेलं आहे. हे बेमुदत धरणे आंदोलन जोपर्यंत भूमिपूजन होत नाही तोपर्यंत हे असं चालू राहील आणि जर त्यांनी लवकरात लवकर भूमिपूजन नाही केलं तर ह्या आंदोलनाची दिशा ह्या वेगवेगळ्या दिशा राहतील. आता आम्ही फक्त बेमुदत धरणे आंदोलन एका जागी बसून आहोत. पुढच्या वेळेस आम्ही महानगरपालिकेचे गेट पूर्ण दोन्ही बंद करू आणि तरी जर नाही ऐकलं तर आयुक्तांच्या दालनामध्ये जाऊन हे आंदोलन सुरू होईल आमचं.
निश्चितच आपण बघतोय की 7 तारखेला या त्यागमूर्ती माता रमाई यांच्या स्मारकांचं भूमिपूजन झालं पाहिजे, नाहीतर आम्ही पुढील काळामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे दोन्ही गेट बंद करू. त्याचबरोबर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंह यांच्या दालनात बसून आंदोलन करण्याचा इशारा यावेळी राजेंद्र साळवे यांनी देण्यात आलेला आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.